नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. Umri नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तुमचं पूर्ण नाव काय?
पूर्ण करुणा बाबा दासरे.
दासरे. राहणार कुठले?
थेरबन.
थेरबंचिया. उमरीला म्हणजे कोण्या नातेवाईकापाशी आलते?
नाही नाही, इथं मोतला आलते.
मौतीला आलते का?
हां.
म्हणजे मौतीला मौती
मोती करून गावाकडे जाऊ आलते.
गावाकडे जाते वेळेस ऑटो पलटी झाला. ऑटोमध्ये एकूण किती माणसं होती असं काही माहित आहे? किती असतील?
10-12 होते हो माट.
10-12 होते ना?
हो, 10-12 होते.
अच्छा.
त्याच्या मागच होतो मी.
किती पलट्या केला ऑटो?
दोन तीन पलट्या झाल्या.
तीन पलटी केला?
हा, तीन पलटी.
ऑटो धावत जास्त होता ना?
हा.
स्पीड?
इस्पीट होता तो.
तुमचं संपूर्ण नाव काय?
शिवाजी बाबू पालकर.
राहणार?
थेरबन.
तालुका भोकर, जिल्हा नांदेड. आपण शिरूरला कशासाठी आले होते, कोण्या संदर्भात?
मी इकडून आंध्रातून आलो कामावरून.
कामावून का?
उमरे उतरून ते ऑटोमध्ये बसून गावाकडे जाऊ लागलो.
ओके. आता जे तुमचे जे अपघात झाले चार जण?
आमचे दोघं आहेत मध्ये.
थेरबंचे आहेत का?
थेरबनचे.
तुम्हाला मार लागलेले आहे, पाय फ्रॅक्चर झालेले आहे.
हो.
ऑटोमध्ये प्रवासी किती होते एकूण कमीत कमी?
सात माणसं.
सात होते का? कोण्या ठिकाणी त्याला उतारायला झालं काही?
नाही, शिरूर फाट्याला.
फाट्याला कसं काय आलं का समोर?
हो, बस थांबलो होते, ऑटो स्पीड होता.
ऑटोची पिकअप जास्त होती.
हां, पिकअपमध्ये ते ऑटो पोरगा होते, त्याला वाचवाय गेलो, पलटी झाला.
म्हणजे गावातून येताना की हायवे रोडला त्यांना टच होऊ आला होता तवा?
हायवे रोडला.
राईट, म्हणजे
शाळेतून याल का तिकडून गावातून याल तर?
शाळेतून.
ऑटो कोण कोण होता?
उमरीकून जाऊ लागलो.
उमरीकून शिरूरला टर्निंग होत होता का ते?
हो.
अच्छा, म्हणजे गावात चालला होता का भोकरला चालला होता ऑटो?
भोकर.
भोकरला. भोकरला जाते वेळेस शिरूर फाट्यावर तुम्हाला अपघात झाला. खड्ड्यात पडलं का ऑटो?
खड्ड्यात पडले, दोनदा तीनदा पलटी झाली.
तीन पलटी झाली. ड्रायव्हरला मार लागला का त्या?
नाही.
ड्रायव्हर आला तुमच्या सोबत?
नाही आला.
नाही ना?
65 63 63.
हात दाखवा, हात हात.
59.
66 63.
59.
ऑटोमध्ये टोटल तुमचे जे शिरूरला जे अपघात झाला, सगळेजण थेरबंचेच होते का?
नाही, तिघ जण आहेत.
तिघ जण. ऑटोमध्ये प्रवासी एकूण किती होते?
सात माणसं, आठ माणसं.
आठ होते का? एक मिनिट. म्हणलं ना फ्रॅक्चर आहे. काय ना तुमचं मावशी?
अर्चना विठ्ठल गाडेकर.
अर्चना विठ्ठल गाडे.
विठ्ठल गाडेकर.
राहणार कुठले? बेंद्री. तुम्ही कुठं आलते इकडं?
इकडूनच आले भाऊ.
हा, नाही, म्हणजे कोण्या ठिकाणी आलते नातेवाईकाकडे?
आम्ही इकडून मोदीपूर आले, हैदराबाद.
हैदराबादहून आल्या होत्या. ट्रेननं उतरून ऑटोमध्ये बसून गेल्या होत्या.
त्या ऑटोमध्ये गेलो.
तुम्ही पण होते का? तुम्ही पण स्वतः सोबत होत्या? तुम्हाला मार लागले नाही? तुम्ही खाली पडले का साईडला?
मग आम्ही त्याच्यासोबत पलटीमध्येच होतो मी.
त्याच्यासोबत होते, मात्र तुम्हाला लागलं नाही. ऑटोमध्ये एकूण प्रवासी किती होते कमीत कमी?
सहा.
सहा होते का? पुरे टच होता भरून? गाडीची स्पीड कमी होती का जास्त होती?
ते पॉईंट आलता स्टॉप.
हा.
म्हणून मुलगा आलता, मागं बस होती.
मुलगा आल्यामुळं
आणि त्या मुलाला हे करण्यासाठी कट मारलं.
मुलाला वाचवण्यासाठी कट मारला.
कट मारलं. पलटी.
म्हणजे स्पीड होती गाडी, ऑटोची स्पीड.
हा, स्पीड असल्यामुळे पलटी खाल्ली.
हा. किती पलटी गेली कमीत कमी किती?
दोन पलट्या.
तीन पलट्या झाली का?
तीन पलट्या नाही, तीन.
ऑटो तर आहे का ठिकाणावरच आहे ना ऑटो?
हा.
खड्ड्यामध्ये पडला.
हा. त्याला आता नंतर उभा करून ठेवली आहे.
तुम्ही ठेवलं का ऑटोला?
हो, आता माणसं काढायची होती की सगळं.
अच्छा, हा, म्हणजे माणसं अडकून होते म्हणून ऑटो उभं केलं तुम्ही.
मदत होत्या.
ऑटो कुठला होता माहिती आहे का तुम्हाला?
ते भोकरच हे चालतं.
भोकरचं.
भोकर.
छातीला आहे आणि पाय फ्रॅक्चर झाला. तुमचं नाव काय?
लक्ष्मण बाबा दासरे.
दासरे. राहणार कुठले?
थेरबंद.
थेरबंद, भोकर तालुका.
भोकर तालुका.
तुम्ही उमरीहून कुणीकडे जात होते?
मुंतीकडे जाऊ, भोकरला जाऊ.
भोकरला जात होते का?
हो.
उमरीमध्ये कोणास म्हणजे नातेवाईकापाशी आले होते का काय कामासाठी आले?
नाही, मोत आलं सर.
मौताला. कोण्या गावाला?
इथं उमरी झाली.
उमरीला मौत होती म्हणून?
हो, बाईक होती.
मौत करून परतून जात होते तुमच्या गावाकडे.
हा, परतून जात होते. परतून जात होते.
ऑटोमध्ये किती प्रवासी होते एकूण माणसं?
ऑटोमध्ये चार, हा, सहा जण होते.
सहाच होते का?
हो, सहा जण.
अच्छा. ऑटोत शिरूर फाट्यावर अपघात झाला.
हा, शिरूर फाट्यावर.
समोरून काय आलं का?
हा, समोरून सायकल आली सर.
मोटरसायकल आली होती?
नाही, मोटरसायकल नाही, पोरगं आलं.
पोरगं आलं का?
बारकं पोरगं सायकल घेऊन आलं.
ऑटोची स्पीड जास्त होती?
हो, जास्त होती, फुल होती.
जास्त होती ना?
जास्त होती.
किती पलट्या खाल्ल्या कमीत कमी ते तुम्हाला अंदाज?
तीन पलटे झाले बा.
तीन पलटी खाली.
हो.
खड्ड्यामध्ये गेला का ऑटो?
हो, खड्ड्यामध्ये. दोन पलट्या करून गाडी उलट फिरली इकडे.
नंतर फिरून गेली गाडी रोडवर?
हो, हा, हा, रोडवर फिरली. खड्ड्यामध्ये.
मध्ये खड्ड्यामध्ये पडली समजा.
हो, खड्ड्यामध्ये पडली सर. खड्ड्यामध्ये पडली सर.
माझं हे फ्रॅक्चर आहे का? फ्रॅक्चर आहे. नांदेडला पाठवलेलं आहे ना? तुमचं संपूर्ण नाव काय?
शिवाजी बाबू पालकर.
राहणार?
थेरबंद.
तालुका भोकर, जिल्हा नांदेड. आपण शिरूरला कशासाठी आले होते, कोण्या संदर्भात?
मी इकडून आंध्रातून आलो कामावरून.
कामावरून का?
उमरी उतरून ते ऑटोमध्ये बसून गावाकडे जाऊ लागलो.
ओके. आता जे तुमचे जे अपघात झाले चार जण,
आमचे दोघं आहेत मध्ये.
थेरबंचे आहेत का?
थेरबंचे.
तुम्हाला मार लागलेला आहे, पाय फ्रॅक्चर झालेला आहे.
हो.
ऑटोमध्ये प्रवासी किती होते एकूण कमीत कमी?
सात माणसं.
सात होते का? कोण्या ठिकाणी त्याला उतारायला झालं काही?
नाही, शिरूर फाट्याला.
फाट्याला कसं काय आलं का समोर?
हो, बस थांबलो होते, ऑटो स्पीड होता.
ऑटोची पिकअप जास्त होती.
हा, पिकअप मध्ये ते ऑटो, पोरगा होते, त्याला वाचवाय गेलो, पलटी झाली.
म्हणजे गावातून येताना की हायवे रोडला त्यांना टच होऊ लागला होता तवा?
हायवे रोडला.
राईट, म्हणजे
त्यानं शाळेतून यालतं का तिकडून, गावातून यालतं?
शाळेतून.
ऑटो कोणी कोण होता?
उमरीकून जाऊ लागला.
उमरीकून?
उमरीकून जाऊ लागला.
शिरूरला टर्निंग होत होतं का ते?
हो.
अच्छा. म्हणजे गावात चालला होता का भोकरला चालला होता ऑटो?
भोकर.
भोकरला. भोकरला जाते वेळेस शिरूर फाट्यावर तुम्हाला अपघात झाला. खड्ड्यात पडलं का ऑटो?
खड्ड्यात पडले, दोनदा तीनदा पलटी झाली.
तीन पलटी झाली. ड्रायव्हरला मार लागला का त्या?
नाही.
ड्रायव्हर आला तुमच्या सोबत?
नाही आला.
नाही ना?
9527 66
63. 63.
हात दाखवा, हात, हात.
59.
66 63.
59.
ऑटोमध्ये टोटल तुमचे जे शिरूरला जे अपघात झाला, सगळेजण थेरबंचेच होते का?
नाही, तिघ जण.
तिघ जण. ऑटोमध्ये प्रवासी एकूण किती होते?
सात माणसं, आठ माणसं.
आठ होते का? एक मिनिट.
अंदर एक दो पेशंट
पिळले वाटाय सर, गुडघा पिळले वाटायले.
हो, करा सर, अंदर पेशंट आहे, करा.
एमएलसीचं बुक घेऊ नको.
नाही, नाही, इथं लिहून टाकतो याच्यात.
Left hand little finger.
Left hand आहे.
नी.
मला काय करायचं, तू आलास की नाही आलास? एक म्हशी, चार म्हशी होईल. चार म्हशी घ्यायचं. हा.